खासदार dhananjay mahadik यांनी स्वस्थ नारी सशक्त परिवाराचा नारा देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसादिवशी शासकीय रुग्णालयात जन्मलेल्या मुलींना सोन्याची अंगठी देण्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात जन्मलेल्या नेहा कांबळे यांच्या मुलीला सोन्याची अंगठी प्रदान करण्यात आली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून खासदार dhananjay mahadik यांनी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलाय. त्यानुसार स्वस्थ नारी सशक्त परिवाराचा नारा देत मुलीच्या जन्माचं स्वागत करण्यासाठी सोळा सप्टेंबरच्या रात्री बारा वाजल्यापासून सतरा सप्टेंबरच्या रात्री बारा वाजेपर्यंत शासकीय रुग्णालयात जन्मलेल्या मुलींना सोन्याची अंगठी देण्यात येणार होती. तसंच मुलीच्या पालकांना दोन चंदनाच्या वृक्षाची रोपंही देण्यात येणार आहेत. या रोपांची अठरा वर्षांनंतर पन्नास लाख रुपये किंमत होणार आहे. त्यातून मुलीच्या शिक्षणासाठी आणि विवाहासाठी पालकांना मदत होणार आहे. या उपक्रमाअंतर्गत इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात जन्मलेल्या नेहा कांबळे यांच्या मुलीला आज सोन्याची अंगठी प्रदान करण्यात आली. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष श्रीरंग खवरे, अमृत भोसले, रवी जावळे, कपिल शेटके, सपना भिसे, रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक संतोष पोळ, निवासी वैद्यकीय अधीक्षक अमित सोनी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.